अवचितवाडी.
रोहित शर्मा प्रत्येक मॅच मध्ये शतक आणतोय, तुला तर माहिती ना.
अरे गप, विराट कोहली असा बुंकने सिक्स उडतोय का नाही?
हा गुंतानी बस रे.
हा गप, तुला काय माहित?
रोहित शर्मा, रोहित शर्मा, चल.
रोहित शर्मा नाहीये, विराट कोहली असा बुंकने सिक्स आणतोय.
हा तुला माहिती, मला माहिती.
तुला काय माहिती?
तुला माहिती, मला माहिती.
विराट कोहली, विराट कोहली चौक्याची नुसती लाईनच लावितोय.
हा
ठीक आहे,
गप.
काय
काय मचमच लावली रे, गप ना.
दर जाऊन झोपा ना.
रे तू कदमाचा आहे ना त्या, आता थोडा थोबड जरा बंद ठेव ना तू.
हा अहो नाही, वर्ल्ड कप चालू आहे.
हा माणूस बस तू वर्ल्ड कप कर इकडे निघ बरे घरी, उठ उठ. झोपलाय माणूस इथं निवांत उगा आपलं बडबड बडबड करताय. हा रे त्या म्हातारालाच सांगतो मी, थांब.
तर काही
अरे हा काय लावलं रे?
काय नाही, यो यो डिगा म्हणत होता, यो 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 डिगा म्हणत होता.
हा झोपलाय माणूस निवांत, का म्हणून काय करतो त्या?
अहो नको ना, यो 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 डिगा सांगत होता मला, मी नव्हतो.
इकडे तू आणत्या. हा अरे ठीक आहे. हा सांगू deputy ला माय कान कान घालतो माय.
अयो
ए श्याम्या,
हा
यो
ए अरे कशाला आणतो लेकराला, जाऊ दे ना राव त्याला काय.
अरे लेकर आहेत का हे भूताबरे याच्यापेक्षा? हा अरे लेकराने देव पळून लावला होता म्हणते. अरे झोपलो इथं
हा
सोडा ना,
थोडे कापण. ए तुला सांगतो, झोपलो इथं कानात नाकात काढे घालून मला उठिलय.
ओ सोडा ना,
ए योग्य योग्य मोबाईल आहे ना.
आहे ना,
हा झाल्या याची पॅन काढ या
सोडा ना, सोडा,
दे दे.
पांट्याची.
नको ना, नको ना, अहो नको ना.
काढा काढा पॅन्ट, धर धर धर, काढ याची, धर.
काय योग्य तुला एक पोरग सांभाळता येणार रे?
पळाले जोऱ्यात.
काय जोरात पळाल
श्याम्या बरं झालं तुझ्या नाकात काड्या गाड्या दुसरीकडे
तू आता घालू का जाल्या या आईला, या आईला गावातले लोक बी बावड. काय खरं दातार काढी तो जाल्या मोठा झाला एवढा.
सकाळी जायचा प्रॉब्लेम झाला असता. चल जाऊ दे, जायचं आपण तिकडे.
अरे हो,
आलं नाही ना.
शामरावने तुला चांगलाच बिंगावलाय.
ए ते श्याम्याच नाव ना द्या, deputy मुळे शांत आहे मी.
काय नाही नाही तर काय, नाही तर काय केलं असतं तू, काय केलं असतं?
हा नाही तर स्वतः चड्डी फेडली असती ते पाय आधी.
हा चड्डी फेडली असती ना, त्यांना सांगितलं असतं, दगडाने आणले असते, दगडाने मी. हा
दादला नाही हाणाची हिंमत आहे का? याला थांब, हिंमत आहे का?
हा
अरे आहे ना हिंमत, येत आयडिया आहे ना, तसं दळून ना.
काय कस काय काय? हा ती आहे ना घरी पडलेली ती.
हा मग हाणायचं शामरावला कमून मी आहे ना, तुला तेच नाही
नको भो तू तू चल मग आता बदलाच घेतो मी.
बदला ना, चांगला बदला द्यायचा.
हा मी पॅन्ट फेडी दे, चल तू आता.
चल
नमस्ते. काय नाही, गेलतो गावात, चाललो घराकडे.
काय नाही, गरम हो राहिले आज.
होय.
मला मळ्यात जायचं होतं.
धर, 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 लाव दगड.
आज बी पाऊस येणार तुम्हाला सांगा तुम्ही.
काय तो आला तर बरोबर आहे. लय.
ओ, deputy, काय झालं?
अरे कोणी दगड, अरे कोणी दगड आणला रे? बाबा, बाबा.
कोण आहे रे? ए अयो, लई लागलं.
लय लागलं यार जोरात. कोण आहे रे?
कोण होतं काय नाही deputy. तुम्हाला काय लागलं?
आईला कोण किडे येत रे हे का कोण आहे कोण?
श्याम्या पाऊस पडा ना भाऊ गावात काय.
हा ना, काय व्हायचं? ए, अरे काय झालं चाल्या? अरे झालं काय झालं?
खाली बघ काय गळालंय ते.
अरे खाली खाली लिंबू आहे, लिंबाच्यान काय आहे? काय झालं काय? अरे बोल ना.
दगड लागलाय.
दगड?
हा बघ.
टोळी नीट कर रे. अरे पांढरं कम करतो. आईला कोणी मारलं राव? ए, कोण आहे रे? ए, कोण आहे? ए
काय
ठीक आहे का?
बरं वाटलं आता.
काय गरम होतंय हो.
मग शामराव लयच निवांत बसले.
बसलो बो झाडाखाली एक पाऊस. अरे काय झालं योग्या? अरे योग्या काय झालं?
बेड फुटलं वाटतं. हा ना.
अयो
आयो, दुसरीकडे फुटलं वाटतं.
तुला एक अक्कलच नाही, शामराव सोडून योग्याला काय लागला?
दोन्हीकडे दोन्ही मारलाय वाटतं.
बाबू काय करणार पाहता.
अरे श्याम्या कुठे चाललाय एवढं तू घाई घाईत? चपला हातात घेऊन कुठे चालला तू?
हो गाई गाई काय गावात गोटा गँग आली, गोटा गँग.
गोटा गँग म्हणजे?
हा हो नशिबाने वाचतो मी, तुम्हाला सांगतो. हो deputy लागला छातीत, वाचले deputy. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू तुम्ही त्या ह्यो जाल्याच्या तर कपाळातच गेल्या.
बर.
आणि युवा गेला तर दोन हा बँडच फुटले.
कशाचं असं काही नसतं. कशाची गोटा गँग आणि कशाचं काय रे?
कशाचं काय म्हणजे? हा तुम्हाला काय माहिती आहे?
असं काही नसतं गोटा गँग गिट्टा गँग.
सोपं नाही.
ओय, ते आबा मध्ये येऊ राहिले नुसते.
अरे तू आण आबाल टोला विन बरोबर बाजूला आण तू.
तुम्हाला सांगतो ना, असं भरकन येतो गपक्यान बसतोय, भरकन येतो गपक्यान बसतोय.
deputy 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 खाली बसा, deputy खाली बसा लवकर.
काय रे? कोण आहे? काय आलं? कोण आहे?
मुश्किल झाले गावात, तुम्हाला सांगू रस्त्याने चालणं मुश्किल झाले.
अरे पण झालंय काय?
गावात आहे ना गोटा गँग आली, गोटा गँग तरी.
हा, गोटा घेन म्हणजे?
हा तुम्हाला सांगतो भरकन येते टपक्यान लागते, भरकन येते टपक्यान लागते, तपासच नाही कुठून कोणाला लागन. तुम्हाला सांगतो, तुम्हाला मगाशी लागलं, मला असं वाटलं सहज लागलं असं, पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो माझ्या संग जाल्या होता, जाल्याच्या टपकन बसला अवघड ठिकाणीच कपाळातच गेला तुम्हाला सांगतो.
हा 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 हा
त्याच्यानंतर मी पारापाशी बसलो होतो, योग्य आला तिकडून माझ्या संग बोलायला लागला, दोन टिंगराव दोन बेंड होते त्याच्या, पटकन फुटली.
हा, आयो
अवघड आहे. आणि आता आबा
हा मला तुम्हाला बी लागलं काय?
हा मधीच लागला माझ्या पानाळीला.
अरे चाललंय काय? आलंय कोण नेमकं गावात? दिसत बी नाही कोणी. मग तुम्हाला सांगतो आबा, हवे संग गप्पा मारत होतो, असा गपकन धक्का मारला ना, नको नको झाली माझी. तुला सांगतो एवढा चट्टाने 1 रुपयाच्या ठोकळ्यावर का निळा झालाय. बायको म्हणली नेमकं ते टोला आणलाय का काय कोण कोण तुम्हाला? त्याला वाटलं मला मारलंय कोणतरी, मी लपितोय.
असं ना,
मी म्हणलं बाबा नाही ना, दगड आणलाय मला.
हे अवघड आहे. अवचितवाडी एक गाव अशी म्हणायची वेळ आली आता.
पण मला काय म्हणायचंय,
deputy एवढ्या पानाळीत बसला पण मला इकडं बी बूट टाकवता येईना हो.
तुला कसं काय माहिती सगळ्याला लागलं म्हणून?
अहो मी संघ होतो ना सगळ्याच्या, तुमच्या संघ मीच होतो, ज्याला ना आम्ही चाललो होतो.
हा,
त्यानंतर मी पारावर बसलो, या घ्या होता माझ्यासमोर आला ना. आता मी इथं कोपऱ्यावर इकडे येत होतो, लगे आबा मला भेटले तर आबाच्या मागून लगेच चापकन लागलाय.
तुला बसला का एखादा?
नाही मी वाचलो deputy आता पोहोच, पण मी आता लय घाबरलोय. हा
तू वाचला? मला बसला, आबाला बसला, जाल्याला बसला, योग्याला बसला, आणि नेमकं तू कसं काय वाचला? सगळ्या संग तू होता. अरे अरे अरे, आत्ता माझ्या लक्षात आलं, तू काहीतरी टार्गेट दिसतोय त्यांचं.
काय सांगता deputy?
तूच काय टार्गेट दिसतोय आणणाऱ्याचं, आणि नेमका हुकतोय तू आम्हाला लागत आहे.
अयो
डोकं चालवलं, डोकं याला म्हणते deputy चं डोकं.
अरे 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 अरे, आत्ता लक्षात आलं माझ्या.
मी तर घराच्या बाहेरच निघत नाही deputy, मग आता मी चाललो घरी.
अरे घराच्या बाहेर निघत नाही पण मग तू चालला का टोले बसतेत ना दुसऱ्याला. आता एक काम करायचं, एक काम करायचं, ह्या बघ, ह्या झालं, ह्याला धरावं लागेल, नाही तर अख्ख्या गावाच्या टिंगरा लाल करते नी.
deputy डोकं लावा.
deputy करायचं काय आता?
आता काय करावं लागन, आता आहे ना सावज हेरायला आहे ना शिकारीत बनावं लागेल आपल्याला, त्याशिवाय सावज सापडणार नाही. तू आता एक काम कर, तू आता गावात हिंडणार आणि आम्ही तुझ्या साईटने हिंडणार.
म्हणजे
म्हणजे मेन टार्गेट तू ये. तू त्यांच्या टप्प्यात आला का आम्ही बरोबर त्यांना आमच्या टप्प्यात घेतो. तू फक्त गावात हिंड, आम्ही बाजून राहतो 4-5 जण.
म्हणजे
जाल्याला आणि योग्याला बी बोलून घेतो. तू गावात हिंडायचं आता मोकळं.
मोकळ deputy नाही deputy नाही, नाही deputy मला नको, deputy deputy मला नको, ऐका ना, ऐका नका, अहो deputy नको ना deputy, हो deputy.
हा आम्ही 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 आहेत ना, आम्ही आहेत ना, नको, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, चल चल चल, आम्ही आहेत, चल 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 चल.
राम राम राम, हाणू नका रे, जोरात हाणू नका मला, डोकं सोडून हाणायचं असेल तर हळू हाना रे, पण डोकं सोडून हाना,
शामराव आला, शामराव आला. दाखव, आण दगड आण.
हाना रे हाना, काय हाणायचं ते हाना.
deputy deputy तक्ते तक्ते धरा ना, धरा ना यांना.
अरे दिसले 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 दिसले.
हा कमून?
आता थांब, लगेच धरायचे नाही. शामरावला एक टोला खाऊ दे, आपल्याला लय आणलंय माझ्या हाती लय बसलेला आहे. शामराव वाचलाय, थांब तोपर्यंत हाणू दे एक. ये ये.
अरे हाना ना रे, कोणाला हाणायचंय? आलोय मी रिंगणात आता. अयो, deputy deputy मारला, deputy मारला मग धरा, धरा deputy धरा. धरले धरले. अरे अरे खाली आला.
का रे ए
आबा योग्या झाल्या.
थांब थांब.
ओके.
अरे हे गोंडा ते आमच्या घरचाच आहे आणि हे कदमचा हे बांटिया.
अयो हे पांड्या
अरे काय चाललंय तुमच्या गावामध्ये? कमन लोकांना हाणताय तुम्ही?
निखिलवर निखिलवर.
यो यो यांनी सांगितलं.
थांबा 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 थांब थांब थांब. कमन हाणताय लोकांना? कमन
यो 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 याचा प्लॅनिंग होता त्यो.
कशीचं प्लॅनिंग, कशीचं प्लॅनिंग?
यो म्हणलं होता शामरावांना आहे ना दगड हाणायची.
हा
कमून? हा
कमून ते तुम्ही आम्हाला पारावर बसून न दिलं, हाकलून दिलं, तुम्ही माझी पॅन्ट पण काढीत होती म्हणून.
आणि मामाला कम हाणलो तुम्ही?
हा
तुम्ही दर टायमाला मध्ये येत, तुम्हाला ते चुकून लागलं.
म्हणजे तुम्हाला शामराव हाणायला पाहिजे होतं हा ना?
हा
आणि शामरावला कम हाणलं होतं म्हणले तुम्ही?
ते आम्हाला दुपारी पारावर नव्हतं बसून दिलं, आमच्या गप्पा चालू होत्या, आम्हाला हाकलून दिलं. मै तर पॅन्ट काढीत होते ते.
कमन रे
जाले बी होता तिथं, योगी बी होता. तुम्हाला सांगतो deputy, मी झोपलो होतो पारावर बरं का.
नाही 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 नाही.
तू संदीपचा पोरगा आहे ना तू?
हे माया ना
हा
इतका भाऊ फटकायला पाहिजे तुला नालायका. अरे खोडकरपणा करा पण इतका खोडकरपणा मला सांग जर
माय गोष्ट डोक्यातच नव्हती पण. यो यो
तो नव्हती ना, तो डोक्यात आणतो. ग बस बस का. आणि तू रे तू लहान आहे पोरात घुसून तू निसता दिसायला लहान आहे. हा याडपटा मला सांग, तो जर दगड याच्या डोळ्याला लागला असता किंवा माझ्या ते छातीत लागला म्हणून बरं झालं, जर दुसरीकडे बसला असता आणि आबाच्या पन्हाळी पुढून जर घुसला असता अवघड ठिकाणी, मग तो आखले तर पत्त्या एखादं लहान पोरग मध्ये आले असतं, कुठे भावात कोणत्या भावात गेलं असतं? अरे खोड्या खोड्या करायचं बी काहीतरी लिमिट असतं. आता एक काम करायचं, इथून पुढे जर तुम्ही गावात अशा खोड्या करताना दिसले ना मग सांगतो तुम्हाला मी.
नाही परत नाही
गावात काय
आता इतर खेळ खेळायचे पण अशा खोड्या करायच्या नाही, आलं लक्षात?
नाही नाही.
तुम्ही एक काम करा आता, ह्यो संदीप कदमचा आहे ना, संदीप कदमकडे घेऊन या, संदीपला याला हाना पिसायला लाव आणि
तुम्हाला deputy माहितीये का आता ह्यो? हा या
ओ
याला बी
या तुम्हाला माहितीये का?
नको ना, ओ घरच्यांना नको सांगू,
ऐका ना, घरच्याला सांगू नका.
घरच्याला सांगू नका,
नका ना, ओ नको,
हे संदीप कदमनी ह्याच्या वैतागा पै गावात याला पुण्याला टाकलाय शाळा.
कोणाला टाकलं हा.
ओ नको,
हा
एक काम करा, घेऊन तुम्ही आता
ओ नको ना, ओ सांगू नका,
चुकीला आले तरी राहून द्या
तुम्ही जा आता,
ओ सांगू नका,
गावाचा लेख.
मी याला मी
ओ सांगू नका,
याला भांडे घासायला नेतो मी.
ते गलवर द्या इकडे माझ्याकडे.
ओ सांगू नका ना.
चल चल चल.